तुम्ही एखादी गोष्ट सुरू करता पण मध्येच थांबवता का? अपूर्ण राहिलेल्या गोष्टींची यादी तुमच्याकडे खूप मोठी आहे का? नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत Finish What You Start by Peter Hollins या पुस्तकाचा सारांश. हे पुस्तक त्यांच्यासाठी आहे जे दरवेळी नवीन गोष्टी सुरू करतात पण ती पूर्ण करण्याआधीच सोडून देतात. जसं की नवा डाएट प्लॅन, एखादा नवीन कोर्स किंवा यूट्यूब चॅनल. आज आपण जाणून घेणार आहोत की आपण का सुरुवात करतो आणि ते पूर्ण करू शकत नाही आणि त्यावर उपाय काय आहेत. चला तर मग सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला. पुस्तकाचा पहिला भाग म्हणजे आपण गोष्टी का पूर्ण करत नाही. आपण कितीतरी वेळा काहीतरी ठरवतो की यावेळेस नक्कीच मला सकाळी उठायचंय किंवा या महिन्यात मला सेव्हिंग करायचं आहे, पण त्याचं काय होतं? पुन्हा ती जुनी सवय. लेखक सांगतात, काही गोष्टी पूर्ण करत नाही यामागे काहीतरी ठराविक कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे झटपट समाधान. आपल्याला लगेचच परिणाम पाहिजे असतो. जसं की आज जिमला गेलो तर उद्या आपलं शरीर बदलायला पाहिजे. पण रियालिटी खूप वेगळी आहे. वेळ लागतो, सबुरी लागते. दुसरं कारण म्हणजे ओव्हर थिंकिंग आणि ओव्हर प्लॅनिंग. आपण इतकं विचार करत राहतो, इतकं प्लॅनिंग करत राहतो की सुरुवातच होत नाही. जसं की मी एखादं ब्लॉगिंग सुरू करायचं ठरवलं तर त्याचं थीम, लोगो, फॉन्ट सगळं परफेक्ट हवं होतं, पण हे सगळं करता करता मी लेखच लिहिला नाही. त्याच्यामुळे खूप ओव्हर थिंकिंग आणि ओव्हर प्लॅनिंग करू नका. तिसरं कारण म्हणजे टू मेनी टास्क. त्याच्यामुळे गोंधळ उडतो. एका वेळी खूप गोष्टी हातात घेतल्या की मन गोंधळून जातं आणि मग काहीच होत नाही. आता बघूया पुस्तकातील दुसरा भाग, follow through. Follow through म्हणजे काय? तुम्ही सुरुवात केली आहे पण अडचणी आल्या किंवा कंटाळा आला तरीही न थांबता काम पूर्ण करणे म्हणजे follow through. Follow through ही एक सवय आहे. सराव केला की ती वाढते. उदाहरणार्थ, पहिला यूट्यूब व्हिडिओ करताना आपल्याला खूप नर्वस वाटतं. आवाज, लाईट, एडिटिंग हे सगळे प्रॉब्लेम्स होते, पण तरीही व्हिडिओ पूर्ण करायचा हे आपण ठरवलं. तो व्हिडिओ परफेक्ट नव्हता पण पूर्ण झाला. पण हाच असतो फर्स्ट विन, म्हणजे कितीही अडथळे आले तरी आपण ती गोष्ट करत राहणे.
आता बघूया पुस्तकातील तिसरा पार्ट म्हणजे मानसिकता बदला. I am someone who finishes what I start ही ओळख तुमच्या मनात स्वतःबद्दल निर्माण करा. पहिलं म्हणजे आयडेंटिटी बेस्ड हॅबिट्स. जसं की मी वाचक आहे, मी कन्सिस्टंट व्यक्ती आहे, अशा आयडेंटिटीमुळे तुम्ही त्या गोष्टी जगायला शिकता. दुसरं म्हणजे ग्रोथ माइंडसेट. चुका झाल्या तरी घाबरू नका, चुका म्हणजे ही शिकण्याची सुरुवात आहे. तिसरं म्हणजे सेल्फ टॉक आणि व्हिज्युअलायझेशन. दररोज 1 मिनिटे डोळे बंद करून स्वतःला कल्पना करा की तुम्ही ही गोष्ट पूर्ण केलेली आहे. जसं की आज तुमच्या चॅनलवर 100 सबस्क्रायबर झालेले आहेत. मन तुमचं ऐकायला लागतं आणि खरंच त्याप्रमाणे घटना घडून येतात. चौथं म्हणजे प्लॅनिंग आणि गोल सेटिंग. जर तुम्ही ध्येय ठरवत असाल तर फिट व्हायचं. जर तुमचं ध्येय असेल की मला माझं वजन कमी करायचं आहे, तर तुम्ही ठरवा की पुढील 30 दिवस मला रोज 20 मिनिटे वॉक करायचं आहे. त्याच्यासाठी स्मार्ट गोल वापरा. तर ते कसं वापरायचं? पहिली गोष्ट ठरवा स्पेसिफिक, म्हणजे नेमकं तुम्हाला काय हवं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा गोल तुम्हाला मोजता येईल का? तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा जो गोल आहे तो शक्य आहे का? चौथी गोष्ट म्हणजे तुमचं नेमकं ध्येय काय आहे आणि तुमच्या ध्येयाला वेळ मर्यादा आहे का? शेवटी जिथं जायचं आहे ते बघा, मग मागून येणारी प्रत्येक पायरी प्लॅन करा. त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा गोल अचीव करायला खूप सोपे जाईल आणि तुम्ही आयुष्यात यशस्वी व्हाल. आता बघूया पुस्तकातील पाचवा भाग, ते म्हणजे डिस्ट्रॅक्शन टाळा. हे प्रचंड महत्त्वाचं आहे, कारण आपण कामाला बसतो आणि लगेच नोटिफिकेशन, रील्स, व्हॉट्सअप, मेल्स यांची गर्दी सुरू होते. तर डिस्ट्रॅक्शन टाळायसाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे एन्व्हायरमेंट तयार करा. एखादी शांत जागा निवडा, तुमचा फोन एरोप्लेन मोडला ठेवा, ब्राउझर बंद करून ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या कामाला वेळ निश्चित करा. म्हणजे माझं हे काम आज मला करायचं आहे तर मी या कामाला 25 मिनिटं देणार, मध्ये मी फक्त 5 मिनिटाचा ब्रेक घेणार, असं ठरवा आणि मग त्या कामाला बसा. तिसरं म्हणजे अकाउंटेबिलिटी, म्हणजे तुम्ही तुमच्या एखाद्या मित्राला सांगून ठेवा की मी हे काम दररोज करणार आहे. त्यामुळे तुमच्यावर ती जबाबदारी येते, कारण तुम्ही ती गोष्ट कोणाला तरी सांगून ठेवलेली आहे.
आता बघूया पुस्तकातील सहावा भाग, म्हणजे मेंटल टफनेस अँड discipline. एखादी गोष्ट करताना कंटाळलात किंवा थकलात तर स्वतःला सांगा, बस अजून फक्त 5 मिनिटे काम करतो. आणि मग बघा, काम सुरू राहिलं की कामाला फ्लो येतो. डिस्कम्फर्ट सहन करण्याचा सराव, म्हणजे नवीन काहीतरी करताना भीती वाटतेच, पण ती भीती ओलांडणं हेच ग्रोथ माइंडसेटचं लक्षण आहे. रोजचं रिच्युअल तयार करा, म्हणजे दररोज एक ठरलेला वेळ, एक ठरलेली जागा, ज्यामुळे तुमच्या मेंदूला कळतं की मला ठराविक ठिकाणी आणि ठराविक वेळेत हे काम कंप्लीट करायचं आहे. आता बघूया पुस्तकातील सातवा भाग, म्हणजे मोमेंटम निर्माण करा. छोट्या छोट्या सक्सेस सेलिब्रेट करा. 5 दिवस तुम्ही सलग एखादं काम करत राहिलात तर स्वतःला ट्रीट द्या. प्रोग्रेस दिसू लागली की मन आपोआप त्यात गुंततं. Done is better than perfect. Perfect होईपर्यंत थांबू नका. सुरुवातीला इनपरफेक्ट पण चालेल, पण फक्त पूर्ण करा. आता बघूया शेवटचा विचार. एखादी गोष्ट सुरू करणं खूप सोपं असतं, पण ती पूर्ण करणं ही खरी शक्ती असते. हे पुस्तक सांगतं की फक्त काही साध्या गोष्टींचा सराव केला तर कुठलीही गोष्ट तुम्ही आत्मविश्वासानं आणि डेडिकेशनने पूर्ण करू शकता. म्हणून स्वतःला ओळखा, प्लॅन करा, discipline पाळा आणि सुरू केलेलं कार्य पूर्ण करा. जर तुम्हाला ही book summary आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचं अपूर्ण राहिलेलं कोणतं काम तुम्ही आज आत्तापासून पूर्ण करणार आहात. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन बुक समरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.